त्याला इकडं काय
बोला ना.
दोन दात चार दात आहेत.
हो, दोन चार.
कोणता दोन आहे?
ते चार आहे, हे दोन सोडायला.
हे दोन आणि हे चार आहे का? काय दाम सांगेल याची?
याची एक पंचावन्न सांगायला.
एक पंचावन्न सांगेल का? तर बघा मित्रांनो, शौर्या कलरमध्ये जोड आहे इळेगावचा. एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायली. दाताला दोन दात चार दात मध्ये इथं फुल तयारीवरचा जोड आहे, एकदम सारखा असा ऍक्टिव्ह, एकदम असा टॉप क्वालिटीचा जोड आहे बाजारातील. पलीकडेची सिंगलची काय सांगायलो?
त्याची एक्क्याऐंशी.
दाती काय? दोन दात आहे. तर बघा याची एक पंचावन्न सांगायले, दोन दात चार दात मध्ये एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. आपला नंबर काय हो?
सत्याहत्तर सदुसष्ट ब्याऐंशी
सत्याहत्तर सदुसष्ट ब्याऐंशी चौदा तेहतीस.
चौदा तेहतीस.
व्यवहारात होतोय ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त. काम आलं की मला सगळे धरले.
टाकून आणून देऊ.
तर बघा मित्रांनो, चार चार दातामध्ये वासर इथं राणी सावरगावची. काय सांगायला बाईची किंमत काय सांगायली? एक लाख साठ हजार. दाती काय?
चार चार जाती.
चार चार आहेत का?
ऑफर मध्ये पंचेचाळीस सुटले.
ऑफरमध्ये पंचेचाळीसला द्यायचे.
हा, एक पंचेचाळीस ला.
एक पंचेचाळीसला. काम आलं की मला सांगलेत ना?
कामाला लावून पैसे.
पूर्ण खात्री?
पूर्ण पूर्ण खात्री. बसले घुरले झुलले सगळी गॅरंटी.
कुठल्याही प्रकारचा गॅरंटी. एकच जोड आहे ना आपले?
हा, एकच.
बरं बरं. तुमचं नाव काय?
अमोल अमोल गोयकर.
बरं, न नंबर काय?
त्र्याण्णव झिरो सत्तर सत्तावीस चाळीस सात.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, व्यवहार.
वाडा ना मोरी. काय नाही, बरे घेऊ.